नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, अजून एका पोस्टचा म्हणजे लॅबोरेटरी अटेंडंटचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्वप्रथम आपण नॉर्मलायझेशनमध्ये किती मोठा फरक झालेला आहे यामध्ये, या पोस्टमध्ये, हे आपण पाहू शकता. तर अगोदर तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो निकाल आहे हा लॅबोरेटरी अटेंडंट नांदेड या जिल्ह्याचा लागलेला आहे आणि आपण याला डिसेंडिंग ऑर्डरप्रमाणे सेट केलेला आहे. तर एक नंबरच्याच विद्यार्थ्याला आपण पाहू शकता 174 जे मार्क्स होते, नॉर्मलायझेशन नंतर 186 मार्क्स झालेले आहेत, म्हणजे जवळपास 12 मार्क्स वाढलेले आहेत मित्रांनो. त्याच प्रकारे दोन नंबरचा पहा, 180वाला आहे, त्याचे दोनच मार्क्स वाढलेले आहेत, 182 झालेले आहेत. त्याच्या खाली 168वाल्याचे 179 झालेले आहेत, म्हणजे जवळपास 11 मार्क्स वाढलेले आहेत. म्हणजे याप्रमाणे आपण पाहू शकता नॉर्मलायझेशननंतर खूप साऱ्या प्रमाणात कमी जास्त मार्क्स झालेले आहेत. तर हा लॅबोरेटरी अटेंडंट नांदेड या ठिकाणचा रिझल्ट आहे. तर आपण याच्यामध्ये आपलं नाव शोधू शकता. तर यामध्ये आपण पहा 12 मार्क्ससुद्धा आहे, तर 12 मार्क्सवाल्यांचा एक मार्क झालेला आहे आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे तर जवळपास 11 मार्क्स कमी झालेले आहेत. तर आपण काल जो निकाल होता पिऊनचा नांदेडचा, तोही आपण डिसेंडिंग ऑर्डरने दाखवूया की त्याच्यामध्ये किती फरक आहे आणि कितीचा टॉपर आहे. तर यामध्ये तर आपण पाहू शकता टॉपर हा 186चा आहे. आता आपण पाहूयात काल जो रिझल्ट झाला आहे त्यालाही आपण डिसेंडिंग ऑर्डरनुसार सेट केलेला आहे, तर त्याच्यामध्ये टॉपर हा कितीचा येतो हे आपण पाहूयात. तर यामध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, पिऊन एक्झाम जी झाली याच्यामध्ये 179चा टॉपर आहे आफ्टर नॉर्मलायझेशन. आपण डिसेंडिंग ऑर्डरने सेट केले तर याच्यामध्ये 179, 177, 176, म्हणजे खूप जास्त प्रमाणात मार्क्स पडलेले आहेत. तर आपण कालच्या पिऊनचा सर्वात जे खाली आहेत त्यांना 3 मार्क्स आहेत, आपण पाहू शकता नॉर्मलायझेशन नंतर काहींना 3 आहे, कोणाला 7 आहे, 8 आहे, 11 11 मार्क्स असे मार्क्स पडलेले आहेत. तर या पद्धतीने नांदेडचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. याच्यानंतर सिलेक्शन लिस्टही येईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येईल. जर कोणाचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही इश्यू झाला तर वेटिंग लिस्टमधल्यांना प्राधान्य दिलं जाईल, किंवा काही अर्जदारांनी, काही विद्यार्थ्यांनी जर त्यांना पोस्ट पाहिजे नसेल तर त्यांच्या जागेवरही वेटिंग लिस्टमधला घेतला जाईल. तर मित्रांनो, पिऊनलासुद्धा 179चा टॉपर आहे. यावरून आपण पाहू शकता की कट ऑफ खूप लागलेला आहे. पण सुरुवातीला पहा मित्रांनो, जवळपास 22 लोकांना 170पर्यंत मार्क्स आहेत आणि 150चा जर विचार केला 150 मार्क्स तर खूप खाली आहे मित्रांनो, म्हणजे 150पर्यंतसुद्धा अवघड झाले पिऊनसाठी. पहा आता कॅटेगरीनुसार होऊ शकतं, परंतु जवळपास 357 विद्यार्थ्यांना, 357 नाही सॉरी, अजूनही हे इथं पाहू शकता आपण 401 विद्यार्थ्यांना 150 मार्क्स आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.